नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. विश्व साहित्य संमेलन 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीत पुण्यात होणार. विश्व मराठी संमेलन 2025ची नियोजन बैठक उद्योग आणि मराठी भाषा विभाग मंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली आज पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मुख्य सभागृहात पार पडली. विश्व साहित्य संमेलन 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीत पुण्यात होणार आहे. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर होणाऱ्या या संमेलनाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांच्या हस्ते होणार आहे. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार या संमेलनाला उपस्थित राहतील, अशी माहिती उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत दिली. मधु मंगेश कर्णिक आणि अभिनेता रितेश देशमुख यांचा या संमेलनात सत्कार करणार असल्याचं सामंत यांनी सांगितलंय. जागतिक स्तरावर मराठी लेखन केलेल्या साहित्यिकांचा सत्कार तसेच बालसाहित्यांपासून संत साहित्य ते लोककलावंतांपर्यंत सगळ्यांचा समावेश या संमेलनात असणार आहे. मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन व्हावं यासाठी युवा पिढी हा संमेलनाचा केंद्रबिंदू असणार असल्याचं सामंत यांनी सांगितलंय.